हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर काल आम्ही आमचं इव्हिनिंग रुटीन शेअर केलं होतं आणि त्यामध्ये तुम्ही जो पापड पाहिला, बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की ताई पापड परफेक्ट पापड कसे करायचे किंवा मग पापड तुम्ही ते कसे बनवले त्याचा डिटेल ब्लॉग टाका.
हो. हो,
तर आज
कारण की काही जणींचा काय प्रॉब्लेम होतो की पापड काळे पडतात, त्याच्यानंतर त्यांना किडही लागते आणि लाल पडतात तळल्यानंतर.
लाल
तर म्हटलं चला मग छोट्या छोट्या टिप्स सहित डिटेल आज ब्लॉग बनवूयात आणि तुमच्याशी शेअर करूया, जेणेकरून आपल्या गोड गोड मैत्रिणींचे पापड सुद्धा नक्कीच छान होतील.
आणि आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, तर सगळ्याच मैत्रिणी उन्हाळा कामाला लागला आम्हाला असं वाटतं, आम्ही सुद्धा लागलोय.
हो
तर आम्ही फर्स्ट वडे बनवले, त्याच्यानंतर पापड घेतले. तर खूप छान असे जसे मार्केटमध्ये पापड तसेच पापड होतात, बिलकुल लाल वगैरे पडत नाही, तेलात टाकले की अगदी फुगतात.
हो
पापड बनवणं काही इतकं अवघड नाहीये, पण छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही, मेहनत तेवढीच घेतो. फक्त आपलं काय चुकतं की आपण थोडासा काटकसरपणा करतो, की छोट्या छोट्या टिप्स असतात त्याला आपण फॉलो करत नाही.
हो
तर त्याच ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुमचे पापड छान होतील.
हो हो एक हो.
तर मैत्रिणींनो, इथं मी एक कटोरा घेतलेला आहे, थोडासा मोठ्या साईजचा कटोरा आहे आणि एक स्वच्छ असा कपडा घेतलेला आहे पातळ. याला आमच्या गावाकडं उपारणं असं सुद्धा म्हटलं जातं. तर थोडंसं हे चाळायला म्हणजे छान पडतं, पातळ असतं ना कॉटनचं, त्यामुळे हेच मी घेतलं. शक्यतो तुम्ही असंच घेतलं तरीही चालेल किंवा दुसरा कुठलाही पातळ कपडा घेतला तरीही चालेल. तर व्यवस्थित असं मी ह्या कटोऱ्याला बांधून घेत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशासाठी मी हे बांधून घेते, तर तुम्ही पुढे पाहालच. तर काय होतं ना की जी कुठलीही वस्तू आपण बनवताना थोडंसं मन लावून बनवलं की ती वस्तू वर्षभर म्हणजे टिकते आणि खायलासुद्धा चांगली लागते. तर हे एक कशासाठी मी केलं आहे, तर आपल्याला आता सगळ्या डाळी स्वच्छ अशा यामध्ये करून घ्यायच्यात. तर यामध्ये कशा स्वच्छ करायच्यात, तर इथं पाहू शकता, इथं 1.5 किलो उडद डाळ घेतलेली आहे आणि 1.5 किलोला अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही फक्त हेच प्रमाण वापरून डायरेक्ट उडद डाळीचे सुद्धा पापड करू शकतात, पण मूग डाळीने काय होतं, पापडाला रंगसुद्धा छान येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. त्याच्यामुळे अर्धा किलो मूग डाळ तुम्ही यामध्ये जरूर ॲड करा आणि चांगल्या क्वालिटीचे तुम्ही इथं डाळी वापरा, नाही का, कुपनाच्या वगैरे डाळी वापरू नका, कारण वर्षभर पापड आपले चांगले टिकायला हवेत. तर इथं पाहू शकता मी अशा पद्धतीने डाळी स्वच्छ करते. तर इथं पहा पॅकेटमध्ये किती पांढरं पांढरं साईडला लागते, म्हणजे डाळी पॉलिश वगैरे करून येतात बाहेरनं किंवा मग बराचसा असा कचरा त्याच्यामध्ये असतो. तर हे अशा प्रकारे स्वच्छ केल्या डाळी की पापड आपले खूप छान होतात, कलर खूप सुंदर येतो पापडाला आणि मेन म्हणजे लाल पडत नाही. मेन रिझन ते असतं की पापड बनवल्याच्या नंतर लालसर पडतात तळल्याच्या नंतर किंवा भाजल्याच्या नंतर.
तर इथं तुम्ही पाहू शकता हाताला माझ्या किती सगळी डस्ट लागत आहे. तर ही डस्ट सगळी आपल्याला क्लिअर करून घ्यायची. दोन्ही डाळी आपल्याला याच पद्धतीने चाळून घ्यायच्या आणि चाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते हा कपडा काढून की त्याच्या खाली किती म्हणजे असं वेस्ट पीठ साचतंय. तर कपड्याला घासून घासून डाळी मस्त अशा स्वच्छ केल्या आणि त्यानंतर इथं मी पुन्हा चाळण घेतलेली आहे. ही पुरणाची चाळण आहे, तुम्ही कुठलीही घेतली तरी चालेल. आणि पुन्हा एकदा डाळी मी चाळून घेणार आहे, म्हणजे छोटे छोटे जे कण वगैरे असतात काय काय त्याच्यामध्ये कचरा वगैरे तो सगळं निघून जाईल. आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं ना की आपली कुठलीही रेसिपी असो खूप छान अशी होते. तर तुम्हाला दाखवते मी चाळल्याचे फायदे, जे आपण कपड्याला डाळी घासल्यात ना त्याचे फायदे. तर हा कपडा आता मी काढून घेते आणि काढल्याच्या नंतर खाली तुम्ही पाहू शकता हा किती सगळी डस्ट साचली, सगळा कचरा साचलेला आहे. मान्य आहे तो डाळीचाच आहे, पण याच कारणामुळे आपले पापड लाल पडतात. आणि दोन्ही डाळी इथं चाळून झाल्यात. डाळीमध्ये जे पण थोडा बहुत कचरा होता तो सगळा निघलाय. छोटे छोटे हे कण पाहू शकता तुम्ही. आता या डाळी दोन्ही एकत्र करून गिरणीमधून आपल्याला छान असं पीठ दळून आणायचंय. तर सकाळ सकाळ जाऊन आमच्या बाबांनी गिरणीतून पीठ दळून आणलं. तर इथं पाहू शकता पीठ दळून आलंय घरामध्ये. आणि आता पीठ दळून जरी आलं तरीसुद्धा आपल्याला पुन्हा चाळणीने छान असं चाळून घ्यायचंय. कारण काय होतं, आपण जिथं दळायला देतो तिथं फक्त पापडाचंच पीठ दळलं जात नाही, गिरणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं लोकं दळून नेतात. तर कुणी मूग दळलेले असतात, कुणी हुलगे दळलेले असतात, तर खूप सारं म्हणजे वेगळं वेगळं त्याच्यामध्ये कण असे अडकलेले असतात. तर इथं पहा चाळल्याच्या नंतर काय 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 काळे कण, आता हे काही डाळीमध्ये नव्हतं, आम्ही देताना स्वच्छ करून दिलं, पण तरीसुद्धा पहा इथं कुणी उडद दळून नेलेले, तर कुणी काय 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 काय, तर असं सगळं असं साठतं नाही का चाळणीमध्ये येतं. तर ह्याच मेन अशा काय काय ट्रिक असतात ज्या आपल्याला फॉलो करायच्या असतात. तर खूप सारा कचरा निघाला, एवढ्या डाळी स्वच्छ करून दिलत्या तरीसुद्धा गिरणीतून पीठ आलं तर खूप बघा किती कचरा निघाला यामध्ये. आणि मग इथं पीठ सगळं चाळल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आपल्याला पिठी काढून ठेवायची. तर पापड लाटताना ही पिठी आपल्याला लागते, तर थोडीशी पिठी इथं साईडला काढून ठेवलेली आहे. आणि आता आपण पाहूयात प्रमाण. तर इथं 2 किलो डाळीला 2 पापड मसाल्याचे पॅकेट घेतलेले आहेत. तर मी रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग कुठलाही घेऊ शकता, पण दरवर्षी आम्ही हाच यूज करतो, त्यामुळे आम्ही हाच घेतलेला आहे. आणि इथं घेतलेला आहे ग्लास. तुम्ही तुमच्या घरातला मीडियम साईजचा ग्लास घ्यायचा आणि हाच ग्लास आपल्याला 1.5 ग्लास पाणी घ्यायचा आहे. तर मैत्रिणींना जसं एक्झॅक्ट दाखवतोय, जसं एक्झॅक्ट प्रमाण सांगतोय, तेच जर तुम्ही फॉलो केलं, अगदी ते फॉलो करून तुम्ही पापड बनवले तर 100% नाही 1001% तुमचेसुद्धा पापड अगदी मार्केटमधल्यासारखे होणार, ही मी गॅरंटी देते. आणि तिकडं आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत इकडं मसाल्याचे पॅकेट आपण एका पातेल्यामध्ये छोट्या वाटीमध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर ते का सोडायचे, तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यामध्ये खूप मोठे मोठे म्हणजे असे जाडसर मिरी आहेत. तर ह्या मिरीचं काय करायचं, आपण ज्यावेळेस पापड लाटतो त्यावेळेस काय होतं की पापडमधनं फाटतात, तुटतात. तर हे मोठी मोठी मिरी असल्यामुळे तर आपल्याला घोळून ही सगळी मिरी साईडला काढायची आहे आणि साईडला काढून आपल्याला मिक्सरमधून पुन्हा त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मग व्यवस्थित असं पातेल्यामध्येच आपण त्याला असं हलवलं की मिरी अगदी वरती येतात.
तर इथं जितकं शक्य होईल तितकी सगळी मोठी मोठी मिरी मी काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यातून पुन्हा याची फाईन पेस्ट करून पुन्हा त्यामध्ये ॲड केलं आहे. तर अशाने काय होतं, आपले पापड फाटत नाहीत ज्यावेळेस आपण लाटतो. तर इथं मसाल्यामध्ये निघलेले एक्स्ट्राचे सगळी मिरी मी काढून फाईन अशी पावडर करून घेतली या पद्धतीने पाहू शकता आणि त्याच मसाल्यामध्ये पुन्हा ॲड केलेली आहे. आणि इथे पाहू शकता पाणी आपलं एकदम छान असं गरम झालं आहे कडकडीत आणि या पाण्यामध्ये आपल्याला तो मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं पाणी गरम झाल्याच्या नंतर मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मसाला मिक्स करत आहे. तर ज्यावेळेस आपण मसाला मिक्स करतो त्यावेळेस अशा पद्धतीच्या गाठी होण्याची शक्यता असते. तर त्या गाठी आपल्याला सगळ्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या, कुठेही एकही गाठ राहता कामा नये. व्यवस्थित अशा चमच्याच्या साहाय्याने गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आणि नंतर मसाला एकदम थंड होऊ द्यायचा. गरम मसाला बिलकुल पापडाच्या पिठामध्ये ओतायचा नाही, ते एक मेन रिझन असतं पापड लाल होण्याचे. तर इथं मसाला एकदम व्यवस्थित असा थंड झाला आहे, अगदी नॉर्मल टेम्परेचरला मी ठेवून दिलं तर एक 15 ते 20 मिनटं फॅनच्या हवेखाली. काही काही जणी काय करतात, एकदम गरम गरम मसाला जे आपण पाण्यामध्ये कालवला तेच पिठामध्ये ओततात, तर ते पीठ सगळं भाजलं जातं आणि त्यामुळे पापड आपले लाल होतात. तर तसं बिलकुल करायचं नाही, पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हा मसाला पिठामध्ये एकत्र करायचा. तर इथं 1.5 ग्लास पाण्यामध्ये जो मसाला एकत्र केला तो सगळा मी यामध्ये टाकलाय आणि थोडंसं एक घोट पाणी यामध्ये टाकून जो खाली राहिलेला मसाला होता तो सुद्धा यामध्ये मी टाकलाय. आणि नंतर पुन्हा आपल्याला तोच ग्लास घ्यायचा आहे ज्या ग्लासाने आपण पाणी टाकलं होतं मसाला मिक्स करायला, तोच ग्लास पुन्हा 1.5 ग्लास पाणी आपल्याला घ्यायचे. तर इथे 1.5 ग्लास पाणी मी एका तांब्यामध्ये टाकले आणि एवढ्याच पाण्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचे. एक्स्ट्रा पाणी बिलकुल घ्यायचं नाही, तरच आपले पापड एकदम छान होतात. लाटताना कुठेही चिकटत नाहीत, तुटत नाहीत, फाटत नाहीत. एवढ्याच पाण्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं. अगोदर 1.5 ग्लास मी पाणी घेतलं होतं आणि पुन्हा 1.5 ग्लास आता मळायला घेणार आहे. तर तुम्ही म्हणताल एवढूशा पाण्यामध्ये पीठ कसं मळायचं, तर हो, आपाप जसं जसं आपण मळत जातो तसं तसं पीठ हे म्हणजे त्याला पाणी सुटत जातं. तर 1.5च ग्लास पाणी मी इथं वापरलं आहे, पुन्हा दुसरं एक्स्ट्रा थोडंसंही पाणी मी घेतलेलं नाही. तुम्ही सध्या थोडं एक्स्ट्रा पाणी यामध्ये वापरू नका, 1.5 ग्लास पाण्यामध्येच तुम्ही पीठ मळा. बिलीव्ह मी, खूप छान असे पापड होतात आणि पीठ इतकं छान होतं ना की लाटताना आपल्याला पिठाचं किंवा तेलाची सुद्धा गरज पडत नाही. एकदम व्यवस्थित असं पीठ आपलं तयार होऊन जातं. आणि हे पहा, मळताना आपण थोडीशी काळजी घेतली, मळताना मेहनत घेतली तर छान असे पापड होतात आणि ते वर्षभर टिकतात सुद्धा आणि खायला सुद्धा छान लागतात. तर इथं मळून झालंय आणि हे पीठ मी आता डब्यामध्ये एक 5 ते 6 घंटे बंद करून ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता आणि सकाळी लाटायला घेऊ शकता. तर इथं 5 ते 6 घंटे झालेत आणि पीठ पाहू शकता छान असं त्याला थोडंसं सॉफ्ट झाले नॉर्मल. तर याला आता पुन्हा थोडीशी मेहनत करायची आपल्याला. तर ह्या पिठाचे एक 3 ते 4 पार्ट बनवायचे, कारण आपल्याला ठेचायला थोडंसं सोपं जाईल. तर 4 गोळे मी इथं बनवून घेणार आहे आणि 4 गोळे बनवल्याच्या नंतर पाटावर वंट्यावर तुम्ही थोडंसं तेल लावून घ्यावं. तर इथं पाटावर वंटा व्यवस्थित असं स्वच्छ केला आहे आणि खाली थोडंसं तेल लावून कुटून कुटून पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचंय. तर पीठ कुटायची थोडीशी मेहनत आहे, पण लाटताना आपल्याला पापड खूप छान म्हणजे इझी जातात ज्यावेळेस आपण पापड लाटतो त्यावेळेस. तर सगळ्या पाट्यावर वंट्याला मी तेल लावलंय चिकटावा नाही म्हणून, आणि छान असं पीठ ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही जुनी पद्धत आहे पापड ठेचायची. पाटा वरवंट्यावर खूप छान असं पीठ ठेचलं जातं. तर हा जुन्या काळातला पाटा वरवंटा आहे सासूबाईंचा. तर भरपूर दिवसापासून म्हणजे भरपूर वर्षापासून आहे, माझ्या लग्नाच्या अगोदरपासून आमच्या घरामध्ये आहे आणि खूप छान आहे. तर पापडाचं पीठ ठेचायला इथं थोडीशी मेहनत तर घ्यायलाच लागते, त्यावेळेस कुठं पापडाचं पीठ छान होतं. तर स्वातीने आणि मी दोघींनी मिळून मिळून हे पीठ अगदी मऊ करून घेतलं ठेचून ठेचून. तर हे पहा, ठेचायच्या अगोदर आपलं पीठ कसं तुटत होतं, हे म्हणजे तुटलं की लगेच लगेच निघत होतं साईडला, पण ठेचल्याच्या नंतर ते अगदी असं रबरागत होतं छान असं. तर तुम्हाला इथं ठेचलेलं पीठ दाखवते मी कसं झालंय ते. तर इथं पाहू शकता तुम्ही ठेचलेलं पीठ किती सॉफ्ट झालंय आपलं, मऊ. तर ठेचण्याच्या अगोदर आणि ठेचल्याच्या नंतरचा तुम्ही डिफरन्स पाहू शकता की कितीही ओढलं तरी किती हे पीठ ताणतंय, कुठेही म्हणजे आता मधनं तुटत नाहीये. तर अशाच पद्धतीचं पीठ पाहिजे, हे परफेक्ट साईन आहे की पीठ आपलं व्यवस्थित मऊ झालंय हे ओळखायचं. आणि ते पिळेसुद्धा घातलेत मी पिठाला, तरीसुद्धा पीठ पहा आपलं किती छान असं रबरागत ताणतंय, आपण जितकं ताणू तितकं. आणि सगळं पीठ व्यवस्थित असं ठेचून झालंय. ठेचून झाल्याच्या नंतर सगळ्या पिठाचे आपल्याला या पद्धतीने उंडे करून घ्यायचे आहेत. तर पोळपाटावरतीच असं लांब लांब पीठ मी हे करून चाकूच्या साहाय्याने त्याचे उंडे करून घेणार आहे. आणि जसं लागन तसं मी उंडे करणार आहे. आता सिंपल या पद्धतीने मी डब्यामध्ये उंड्यासाठी म्हणजे नंतर इझी पडेल म्हणून मी असं लाट हाताच्या साहाय्याने वळून ठेवत आहे. आणि इथे एका गोळ्याचे उंडे करून घेतलेत गोल शेप देऊन नंतर. आणि हे बाकीचे सगळे हे जे वळवून ठेवले उंड्यासाठी हे डब्यामध्ये ठेवून द्यायचं. जसं लागन तसं एक एक काढून याचे उंडे करायचे.
आता पापड बनवण्याची आपली सगळी तयारी झाली आहे. आता इथं पातेल्यामध्ये सगळे उंडे घेतलेत. तर मग आता एक उंडा एक पापड तुम्हाला लाटून दाखवते मी. पीठ व्यवस्थित झालं की मग पापड अजिबात पोळपाटाला चिटकतही नाही आणि एकदम इझिली पापड लांब होतात. आणि पापड लांबवण्यासाठी ना शक्यतो जास्त करून हे रेघेचं लाटणं घ्यायचं किंवा चिऱ्याचं घ्यायचं.
चिराचं लाटणं.
तर यांनी काय होतं की पापड लांबवण्यासाठी म्हणजे खूप छान मदत होते आणि भरभर भरभर असे पापड लाटले जातात. तर मी एकदाच पीठ लावून घेतलंय उंड्याला, पुन्हा मी पीठ अजिबात लावत नाही, कारण की पापड सगळे व्हाईट पडतात आणि त्यानंतर मग त्याला लगेच जाळी वगैरे असं लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे जास्त पिठाचा वापर करायचा नाही. तर इथे तुम्ही पहा घेता येतं.
पीठ अगदी छान भिजलेलं असलं ना की जास्त कोरडं पीठ लावायची गरजच पडत नाही. इथं पहा,
आणि 5 तासामध्ये अगदी छान असं पापडाचं पीठ भिजतं. आणि पहा मी जसं पापड लाटते जसा उचलते तसा अजिबात पोळपाटाला पापड चिटकत नाहीये बिलकुल. आणि मेन पॉइंट हा की आपण अगोदर जे मसाल्यामधले जे मिरे वगैरे असतात ते जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ना, तर त्याचा फायदा आपल्याला असा होतो की पापड आपल्याला थोडा सुद्धा कुठेही फाटण्याची शक्यता म्हणजे फाटतच नाही पापड, कुठेही फाटत नाही.
हे बघा आम्ही एवढे लाटलेत, एक सुद्धा पापड आमचा मधनं फाटलेला नाहीये आणि एक इतके पटपट असे लाटून झालेत, कुठेही पांढरे वगैरे पडलेले नाहीत, कुठेही एक्स्ट्रा पीठ नाही.
आणि खूप छान होतात.
आणि आम्ही साईज पापडाची ठेवली आहे मीडियम साईज, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने साईज ठेवा आणि त्या पद्धतीने उंडे करा. पापड आपल्याला असा लाटायचा की डायरेक्ट म्हणजे ट्रान्सपरंट आपली बोटं त्यातून दिसले पाहिजे, अशा पद्धतीचा पापड लाटायचा. कारण की जास्त जाड पापड असला की मग ते चवीला व्यवस्थित लागत नाही आणि तुटतो पण. तर हे पहा अशा पद्धतीचा माझे बोटं दिसतात ते ट्रान्सपरंट त्याच्यामध्ये. तर हा पापड आता माझा झालाय, तर आता चाललाय सुकण्या. तर पहा आमचं आता झाले तिथं पापड लाटून, तर 2.5-3 तास झालेत आम्ही पापड लाटतोय, दोघी कोण दोघी भरा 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 असे लाटलेत आणि राहिले.
तर अजून एकदा करावं लागते ना आम्हाला, कारण एवढे पुरणार नाहीये.
हो.
तर हे सगळे जे मोठ्या साईजचे पापड आहेत ते मसाला पापड करण्यासाठी बनवलेले आहेत, जे हॉटेलमध्ये मिळतो. मुलांना खूप आवडतो, घरात सगळ्यांनाच आवडतो. त्याच्यामुळे हे मोठ्या साईजचे पापड आम्ही बरेचसे करून ठेवत असतो. आणि ते बाकीचे जसे नॉर्मल कधी भाजण्यासाठी किंवा तळण्यासाठी. तर एकदा पापड गोळा करून सगळे साईडला ठेवून दिले थप्पी लावून. तर इथे पाहू शकता हे असे तोंडावरती यायला लागले पापडाचे की लगेच आपल्याला पापड असा पलटवायचा आहे, जेणेकरून पापड आपला असा नाही का वाकडा तिकडा होत नाही, सपाट राहतो. आणि थोडेसे सुकले की लगेच एकावर एक थप्पी मारायची. इथं पण पहा हा पण पापड थोडेसे याच्या कॉर्नर वरती यायला लागलाय, तर लगेच याला आपल्याला आता पलटून घ्यायचा असा दाबून.
तर पापड आपल्याला ना हवेच्या फॅनच्या हवेला सुकवायचे नाहीत, नॉर्मल क्लायमेटलाच सुकवायचे आहेत. तर फॅनच्या हवेने काय होतं की तोंडच आपले सुकतात, म्हणजे पापडाचे तोंड सुकतात आणि मग वरती आले की मग ते लगेच तुटण्याची शक्यता जास्त असते.
पापड लगेच वाकडा होतो, असा साईडनी वरती जातो मध्ये खड्डा होतो.
हो.
तर त्याच्यामुळे फॅन कधीच लावायचा नाही पापड सुकायला. नॉर्मल वातावरणामध्ये सुकू द्यायचे.
हो.
भलेही दुसऱ्या दिवशी सकाळी एक 10 ते 15 मिनिटं कोवळ्या उन्हामध्ये ठेवावं लागले तरी हरकत नाही, पण फॅन नाही. काय होतं, काही काही जण ना फुल फॅन लावून देतात आणि पापड वाळायला ठेवतात, तर ते एकदम साईडनी पटकन असे सुकतात, वरती येतात, मध्ये खड्डा पडतो आणि पापड तुटतात, वर्षभर राहत नाही.
हो.
तर दुकानातले पापड बघा कसे पॅकेटमध्ये एकदम प्लेन असतात, थप्पी लावलेले असे किती छान असते, सुकलेले पण व्यवस्थित असतात आणि म्हणजे आपल्याला स्टोअर करायला पण सोपं जातं, असे
हो. सोपं जातं, एकावर एक ठेवलं की ते चिटकत नाहीत मेन म्हणजे नॉर्मल क्लायमेटला सुकवले तर. आता आम्ही बराच वेळची लाटतोय, पण आत्ताशी कुठं आमचे पापड लाटून झालेत आणि त्यानंतर मग आता थोडे थोडे पापडाचे म्हणजे साईड एजेस वरती यायला लागलेत.
कॉर्नर वर यायला लागले.
हो.
तर फॅन लावायचा नाही, ही एक खूप महत्वाची टीप आहे. पापड ज्यावेळेस आपण सुकवायला ठेवतो नॉर्मल याच्यातच सुकू द्या. पहा तुम्ही कसे पापड होते. तर इथं दुसऱ्या दिवशीचं सकाळचं कोवळं ऊन मी पापडाला देऊन घेत आहे आणि जास्त नाही, आपल्याला एक 15 मिनटं फक्त उन्हामध्ये ठेवायचे आलट पलट करून, कारण जास्त वेळ ठेवल्यावर पुन्हा जास्त सुकून पापड तुटायची शक्यता असते. त्यामुळे 15 ते 20 मिनिटापेक्षा जास्त पापड उन्हामध्ये घालायचा नाही आणि कोवळं ऊनच पाहिजे. जास्त म्हणजे दुपारच्या उन्हामध्ये पापड घालायचे नाही, सकाळच्या उन्हामध्येच पापड घातल्याने म्हणजे चांगले होतात.
तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला सुद्धा पापडाची रेसिपी आवडली असेल. खूप सोप्या भाषेमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच या प्रमाणात जर तुम्ही पापड या पद्धतीने लाटण्याचा प्रयत्न केला किंवा जे प्रमाण घेतलं ते प्रमाण फॉलो केलं तर तुमचेसुद्धा पापड खूप छान होतील. आणि हो, जर जास्त प्रमाणात पापड तुम्हाला लाटायचे असतील, जास्त प्रमाणात पापड तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही हेच प्रमाण डबल करू शकता, डाळींचंसुद्धा आणि मसाल्यांचंसुद्धा. जसं की इथे 2 किलोला आम्ही 2 किलो मसाले वापरले, तर तुम्ही 4 किलो करायचे असेल तर 4 मसाले पॅकेट वापरा. हो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.